नमस्कार मंडळी, सव्वीस अकराला मुंबईत जो अतिरेकी हल्ला झाला, हा अतिरेकी हल्ला अतिशय भीषण असा अतिरेकी हल्ला होता. अजमल कसाब आणि त्याच्या सोबत आलेल्या अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार करून एकशे सहासष्ट सर्वसामान्य नागरिकांना ठार मारलं. हा इतका मोठा अतिरेकी हल्ला आणि त्यानंतर त्या हल्ल्याचा तपास, या सगळ्याबाबतच प्रत्येकाच्या मनात शंका कुठेतरी होती. एवढा मोठा अतिरेकी हल्ला हा स्थानिक सपोर्ट शिवाय, स्थानिक पाठिंब्याशिवाय होऊच कसा शकतो असा प्रश्न प्रत्येकाला पडला होता. पण त्याचं उत्तर काही अद्याप आपल्याला मिळालेलं नाही. जो तपास झाला त्याच्यात स्थानिक कनेक्शन फार मिळालेलं नाही मित्रांनो. पण ज्या पद्धतीने तो अजमल कसाब आणि त्याचे अतिरेकी भारतात आले, त्यांनी हातात धागा बांधला होता. जसा हिंदू धागा बांधतात, कलेवार बांधतात, तसंच बांधलं होतं. म्हणजेच हा अतिरेकी हल्ला हिंदूंनी केला हे त्या हल्ल्यातून दाखवून द्यायचं होतं. हा एक कट होता मित्रांनो. आणि इतकंच नाही तर त्यानंतर हिंदू दहशतवादाची संकल्पनाच भारतात पुढे आली आणि त्यामुळे हा अतिरेकी हल्ला हा स्थानिकांच्या पाठिंब्याशिवाय, सपोर्टशिवाय होऊच कसा शकतो असा प्रश्न आजही प्रत्येकाच्या मनात आहे आणि तो अनुत्तरित आहे. आता हा प्रश्न त्याला उत्तर मिळण्याची वेळ जवळ आली आहे, कारण या हल्ल्याचं प्लॅनिंग करणारा आणि विशेषतः रेकी करणारा तहव्वूर राणा याला अमेरिकेने भारताकडे सुपूर्द केलंय. भारताची तपास संस्था एन I A कडे तो सध्या आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे. एक लक्षात घ्या, तहव्वूर राणा या सगळ्या मागचा जरी मास्टर माइंड म्हटलं गेला नाही तरीही त्याने या हल्ल्याची योजना केलेली असावी असा दाट संशय आहे. आणि त्यामुळे तहव्वूर राणा हा अतिशय महत्वाचा दुवा या संपूर्ण हल्ल्यातला आहे.
डेव्हिड कोलमन हेडली हा प्रत्यक्ष भारतात आला होता आणि तिथून तो मुंबईत आला, म्हणजे मुंबईत आला, मुंबईत त्यांनी रेकी केली हे आपल्याला माहिती आहे. पण त्याला भारतात आणण्यासाठी किंवा मुंबईत येण्यासाठी ज्याने मदत केली तो हा तहवूर राणा. आणि तो तहवूर राणा हा लष्कर ए तोयबाचा सदस्य आहे. तो कॅनडाचा नागरिक आहे, तो अमेरिकेत राहत होता. आणि इतकंच नाही तर असं म्हटलं जातं की सगळे बिंदू जर या हल्ल्याबाबतचे जोडायचे झाले तर त्यातला मेन बिंदू हा तहवूर राणा आणि तो तहवूर राणा त्याला भारताच्या ताब्यात द्या अशी मागणी भारत सातत्याने अमेरिकेकडून करतोय, अमेरिकेकडे करतोय. अमेरिकन गुप्तहेर संघटना एफबीआयने त्याला अटक केली होती. तसंच डेव्हिड कोलमन हेडली, पण डेव्हिड कोलमन हेडली हा डबल एजंट आहे, त्यामुळे तो मिळणं कठीण आहे. पण तहवूर राणा मिळू शकत होता. त्याने अमेरिकेतल्या सगळ्या न्यायालयाची दारं ठोठावली, पण कोणीही त्याला साथ दिली नाही किंवा त्याच्या बाजूने निकाल दिला नाही. आणि त्यामुळे भारतात प्रत्यार्पणासाठी त्याला तू जा असं तिथे अमेरिकेत सांगण्यात आलं आणि त्यानुसार आता तहवूर राणा त्याला भारतात आणलं जाणार आहे. तहवूर राणा भारतात आला, एनआयएच्या ताब्यात आला की अनेक साकळ्या आपल्याला पुढे पुढे दिसायला लागणार आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे तहवूर राणाकडून हे कळू शकतं की हा कट केवळ पाकिस्तानने केला. पाकिस्तानमधला हाफिज सईद त्याचा तोच केवळ याचा मास्टर माइंड आहे, इतर कोण नव्हतं. भारतातला त्याचा मास्टर माइंड कोण? हाफिज सईद तर पाकिस्तानात बसला होता, पण भारतातला मास्टर माइंड कोण हे तहवूर राणाकडून कळणार आहे. आणि एकदा भारतातला मास्टर माइंड जर समजला गेला तर अनेक लोक यात उद्ध्वस्त होणार आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, अनेक लोक उद्ध्वस्त होणार आहेत. आणि भारतातले भारताचे शत्रू हे भारतातच कसे लपून राहिलेले आहेत हेही त्यातून उघड होणार आहे. आणि त्यामुळे तहवूर राणाला भारताच्या ताब्यात देणं हा एक मोठा स्फोट असणार आहे. आणि त्यामुळे अनेकांच्या चेहऱ्यावरचे बुरके टराटरा फाटले जाणार आहेत. तहवूर राणाला भारतात आणलं, त्याची चौकशी सुरू झाली की तो जसा पोपटासारखा बोलेल तसं तसं एक एक कडी ओपन होत जाणार आहे मित्रांनो. आणि मग तुमच्या आमच्या मनात आजही जो प्रश्न आहे की एवढा मोठा अतिरेकी हल्ला होतो तो स्थानिक पाठिंब्याशिवाय कसा शक्य आहे, त्याचं उत्तर मिळणार आहे.
ज्यावेळेस याचं स्थानिक कनेक्शन उघडकीस येणार आहे. ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. ट्रम्प आल्यावर अनेक सेक्युलरांनी मोदींवर टीका केली होती की काय होणार नाही, ती काय भारताला बघणार नाही. पण तहूर राणाला भारताच्या ताब्यात देणं हे ट्रम्प यांच्यामुळे शक्य झालेलं आहे आणि तेही मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये जे जे मित्रत्वाचे संबंध आहेत त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. अर्थात जे म्हणत होते त्यांचा दुसराही इंटरेस्ट असू शकतो, तो काय आहे सगळं आपल्याला तहूर राणाकडून कळणार आहे. थोडी कळस होता, जसजसा तहूर राणा पोपटासारखा बोलत जाईल तस तसं यातल्या नेमक्या कडी कोणत्या हे दिसणार आहे. कमांडो इथे उतरले, कमांडो तिथे उतरले या बातम्या देणाऱ्यांचाही बुरका फाटणार आहे एवढं निश्चित. असो मंडळी, बघूया पुढे पुढे होतंय काय. मी तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.